शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, केंद्राला चुकीचे आकडे दिल्याने साखरेचे दर पडले, हर्षवर्धन पाटलांची कबुली. पुढली मोठी बातमी निघते, देशातील 90,000 महिलांना कृषी सखीचं परीक्षण देणार, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, डिसेंबरपासून सातबारावर आता आईचं नाव लागणार. पुढली मोठी बातमी निघते, पेरणीसाठी जिल्हाधिकारी ठाकूर शेतकऱ्यांच्या बांधावर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना यंदाही 1 रुपयात पीक विमा, विमा भरण्यास आजपासून सुरुवात. पुढली मोठी बातमी निघते, प्रोत्साहन अनुदानाचं झालं काय, आचारसंहिता संपली तरी शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते, आधार पासबुक सातबारावरील नावात थोडा बदल असला तरीही विम्यावर पाणी फिरणार, त्याच्यामध्ये आत्ताच बदल करा. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून, पूर्णा तालुक्यात खरीप पेरणी सुरुवात, मोठ्या पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजाला दिलासा, 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 123 कोटी रुपये 8 दिवसात होणार जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.